कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगात सध्या एकच नाव चर्चेत आहे, Perplexity A I. या ॲपने आपल्या अद्भुत वैशिष्ट्यांमुळे चॅट जीपीटीलाही मागे टाकले आहे. लोकप्रियतेच्या सर्व मोजमापांमध्ये Perplexity A I आता सर्वाधिक डाउनलोड झालेलं आणि वापरलं जाणारं ॲप बनलं आहे. काही महिन्यांपूर्वीपर्यंत ए आयचा राजा म्हणून ओळखला जाणारा चॅट जीपीटी आता दुसऱ्या क्रमांकावर गेल्याची ही मोठी बातमी आहे. परप्लेक्सिटी ए आयची ताकद म्हणजे त्याची अचूक, तत्काळ आणि रिअल टाईम उत्तरं देण्याची क्षमता. हे ॲप फक्त प्रश्नांची उत्तरं देत नाही, तर त्या उत्तरांच्या मागचा स्रोतसुद्धा दाखवतं. म्हणजेच तुम्हाला कुठल्याही माहितीचा पुरावा हवे असेल तर परप्लेक्सिटी लगेच मूळ वेबसाईट दाखवते. त्यामुळे माहितीवर विश्वास ठेवणं सोपं होतं आणि फेक न्यूजचा धोका कमी होतो. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे त्याची को पायलट सुविधा. ही सुविधा वापरकर्त्याला इंटरनेटवर संशोधन करताना एक हुशार साथीदारासारखी मदत करते. तुम्ही एखाद्या विषयावर संशोधन करत असाल, जसे की आरोग्य, वित्त, शिक्षण किंवा राजकारण, तर परप्लेक्सिटी तुम्हाला सखोल आणि संदर्भासहित माहिती देते. तिसरं म्हणजे या ॲपचा व्हॉइस इंटरॅक्शन मोड अत्यंत आकर्षक आहे. तुम्ही पर्प्लेक्सिटीशी जणू एखाद्या मित्रासारखे संभाषण करू शकता. ते तुमचे प्रश्न समजून घेऊन नैसर्गिक आवाजात उत्तरं देते. त्यामुळे टायपिंगची गरज उरत नाही आणि अनुभव आणखी मानवी वाटतो. चौथं म्हणजे परप्लेक्सिटी सतत अपडेटेड राहते. चॅट जीपीटी प्रमाणे एका विशिष्ट डेटापर्यंत मर्यादित नसून हे ॲप इंटरनेटशी थेट जोडलेले आहे. त्यामुळे बातम्या, ताज्या घटना किंवा चालू ट्रेंड्स सर्व काही परप्लेक्सिटी लगेच दाखवते. पाचवा म्हणजे त्याचं साधं आणि आकर्षक इंटरफेस. वापरकर्त्याला कोणतीही गोंधळाची भावना न येता ॲप सहज वापरता येतं. त्यात जाहिरातींचा त्रास नाही आणि माहिती सादर करण्याची शैली खूप सुबक आहे. Perplexity A I आता फक्त एक चॅटबॉट नसून तो एक ए आय संशोधन सहाय्यक बनला आहे. विद्यार्थ्यांपासून पत्रकारांपर्यंत आणि उद्योजकांपासून सामान्य वापरकर्त्यांपर्यंत सर्वांसाठी तो उपयुक्त ठरतोय. हा बदल म्हणजे ए आय जगातल्या नवीन क्रांतीचा आरंभ म्हणता येईल. तुम्ही अजून Perplexity A I वापरून पाहिलं नसेल तर आजच वापरून बघा. तंत्रज्ञानाचं भविष्य आता तुमच्या खिशात आहे.